असलं तरी दोन राजकीय नेते भेटतात, एका बाजूला राज ठाकरे तुमच्याशी
उदय सामंत उदय सामंत हे राजकीय नेते नाही. Uday Samant is not the political leader. ते मंत्री आहेत. ते एकनाथ शिंदे यांच्या गटातले एक मंत्री आहेत असं मी मानतो.
पण युतीसाठी मीडिएटर पण दिसतात.
हा शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्या
युतीसाठी मीडिएटर सुद्धा मध्यस्थी सुद्धा दिसतात.
नाही नाही बघा, मी त्याच्या संदर्भात काही बोलणार नाही.
युती होण्यासंदर्भात
हा विषय खुल्या चर्चेचा नाही. राज ठाकरे यांनी एक भूमिका व्यक्त केली होती उद्धव ठाकरे साहेबांसंदर्भात. आम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्याच्यावर आम्ही त्यांच्याकडून दुसऱ्या प्रतिसादाची वाट पाहत आहोत. आम्ही शांत आहोत.
नाही, पण त्यांची जी काही नेते मंडळी आहेत किंवा त्यांच्या पक्षातले काही पदाधिकारी ते असं म्हणतात की त्या मुलाखतीत असा कुठल्याही
आम्ही राज ठाकरेंना मानतो.
काहीच नव्हतं.
युतीचा, राजकीय युतीचा प्रस्तावच नव्हता. तो तुमचा अंदाज,
त्यांनी तसं सांगावं.
अर्थ अर्थ वेगळा घेतला गेला.
तो तुमचा तुम्ही अर्थ वेगळा.
सन्मान्य राज ठाकरे यांनी तसं सांगावं. त्यांनी सांगावं ना तसं. आम्ही लोकभावनेचा आदर केला, आम्ही प्रतिसाद दिला. आतापर्यंत आमच्यावरती आरोप होत होते की तुम्हाला एकत्र येणं नको आहे दोन भावांचं किंवा ठाकरे कुटुंबाचं. आता आमच्या आमचं मन खुलं आहे. आमचं मन प्रभू श्रीरामाचं मन आहे, हनुमानाचं मन आहे, मोकळं मन आहे.
अजित पवार, शरद पवार बंद दाराआड.